नमस्कार मंडळी, पंतप्रधान narendramodi यांच्यावर लोकसभेत काँग्रेसच्या खासदारांमार्फत हल्ला करण्याचा कट रचण्यात आला होता, पण शिवसेनेच्या एका महिला खासदारामुळे हा सगळा कट फसला. ही माहिती आता उजेडात येते. इतकंच नाही मित्रांनो, तर हा कट इतका भयंकर होता की त्याद्वारे आंतरराष्ट्रीय मीडिया, काँग्रेसची टूलकिट आणि सगळ्या सेक्युलर जमाती या यामधून जागृत होणार होत्या आणि मोदी सरकारला, भारताला घेरलं जाणार होतं. पण शिवसेनेच्या म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेच्या एका महिला खासदारामुळे हा सगळा कट फसला. त्यामुळे त्या महिला खासदाराचं अभिनंदन करणं हे प्रत्येक भारतीय वासियाचं कर्तव्य आहे. अर्थात त्या महिला खासदाराचं नाव ज्यांनी हा कट उघडकीस आणला ते स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र ती महिला खासदार शिंदे यांच्या शिवसेनेची आहे असं सांगितलं जात आहे. हा कट इतका भयंकर होता की अंग, ऐकून अंगावर शहारे येतील. तो कट कसा रचला होता ते मी आता तुम्हाला सांगतो. असं म्हणतात की काँग्रेसच्या एका प्रवक्तीने हा कट रचला होता. त्या कटाद्वारे दोन काँग्रेसच्या महिला खासदारांना मुख्य कामगिरी दिली होती. त्यातील एक खासदार ही राजस्थानची तर दुसरी खासदार ही तेलंगणाची होती. पंतप्रधान narendramodi हे लोकसभेत आले, सभागृहात आले की या दोन महिला खासदार ऍक्टिव्ह होणार होत्या. इस्पेन फाईलवरून या दोन महिला खासदार या वेलमध्ये उतरणार होत्या आणि मोदींकडे जाणार होत्या. मोदी जिथे बसतात तिथे जाणार होत्या. तिथे गेल्यावर घोषणाबाजी होणार होती. मग बाकीच्या महिला खासदार काँग्रेसच्या तिथे येणार होत्या. ही संधी साधून गण-, गदारोळ होणार होता आणि त्या गदारोळामध्ये राजस्थान आणि तेलंगणाची काँग्रेसची महिला खासदार ही आपले कपडे फाडून मग हाणामारीपर्यंत हे प्रकरण नेणार होते आणि त्याचा सगळा आळ हा मोदींवर घालण्यात येणार होता. इतकंच नाही तर या खासदार भाजपच्या खासदार पुरुष खासदारांमध्ये मिक्स होणार होत्या आणि तिथेही भाजपच्या खासदारांनी आमचा विनयभंग केला असं या दोन महिला खासदार ओरडणार होत्या. लक्षात घ्या केवढा भयंकर खट कट होता हा.
या खासदारांचा जसं हे हा गोंधळ होणार होता तसंच आंतरराष्ट्रीय मीडिया हा सक्रिय होणार होता आणि मग प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याच्या बातम्या झाल्या असत्या. काँग्रेसची टूलकिट कार्यरत झाली असती, त्यांनी सगळी तयारी करून ठेवली होती. काय टाकायचं सोशल मीडियावर, कोणाला टार्गेट करायचं हेही ठरलेलं होतं, हेही ठरलेलं होतं आणि त्याप्रमाणे सगळी जमाजमव झाली होती, सगळी जमवाजमव झाली होती. हा जो कट होता हा कट इतका फुलप्रूफ होता की अशा प्रकारे मोदींची प्रतिमा डागाळायची, आंतरराष्ट्रीय स्तरावर मोदींची प्रतिमा डागाळायची, भारतातही मोदींची प्रतिमा डागाळायची. इतकंच नाही, काही दलित महिला खासदारांना पुढे करून त्या गदारोळामध्ये त्यांचाही वापर हा महिला दलित महिला खासदारांना छेडलं, त्यांचा विनयभंग केला, इथपर्यंत हे प्रकरण न्यायचं होतं. हे सगळं झाल्यानंतर मग त्याचा वापर हा पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुकीत होणार होता. लक्षात घ्या मित्रांनो, केवढा मोठा कट होता की मोदीची प्रतिमा डागाळायची आणि मग त्याचा वापर पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुकीत करायचा, असा हा प्लान होता. आणि हा प्लान राहुल गांधी यांना सांगण्यात आला होता असं कळतं. राहुल गांधींनी तो अप्रूव्ह केला आणि त्यानंतर सगळं ठरलं होतं. पण झालं असं की काँग्रेसच्या एका महिला खासदारांनी शिवसेनेच्या महिला खासदाराला हा प्लान सांगितला. काँग्रेसच्या त्या महिला खासदाराला वाटलं की ती जी शिवसेनेची खासदार आहे ही उबाठा गटाची आहे आणि त्यामुळे ती आपलीच आहे, ती काय हा प्लान बाहेर फोडणार नाही. पण शिवसेनेच्या महिला खासदारांनी तो सगळा प्लान लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांना सांगितलं आणि मग ओम बिर्लांनी त्या दिवशी मोदींना स्पष्ट निर्देश दिले की तुम्ही सभागृहात येऊ नका. त्या दिवशी सभागृहामध्ये काँग्रेस ओरडत होती, मोदी कुठे आहेत, मोदींना बोलवा, मोदी कुठे आहेत, मोदींना बोलवा. कशासाठी? कारण त्यांना हा प्लान एक्झिक्यूट करायचा होता जो ऑलरेडी अध्यक्ष ओम बिर्ला यांना कळला होता. तर अशा प्रकारे हा सगळा भयंकर प्लान हा शिवसेनेच्या एका महिला खासदारां खासदारामुळे उघडकीस आला.
इतकंच नाही मित्रांनो, तर काँग्रेस ही कुठल्या स्तरापर्यंत जाऊ शकते हेही त्यातून दिसून आलं, हेही त्यातून दिसून आलं मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं होत आहे मग मोदी गप्प का? मोदी गप्प नाही आहेत मित्रांनो, मोदी गप्प नाही आहेत. मोदी कार्यरत आहेत आणि ते काय करतात याचे परिणाम येत्या एक दोन महिन्यात आपल्याला दिसून येतील, एक दोन महिन्यात दिसून येतील. पण या क्षणी ती परिस्थिती गप्प बसण्याची होती, सभागृहात उपस्थित न राहण्याची होती आणि ते मोदींनी केलं, ते मोदींनी केलं. देशाचे सगळ्यात लोकप्रिय पंतप्रधान ते जोपर्यंत भाजपच्या नेतृत्व स्थानी असतील तोपर्यंत आपल्याला सत्तेत येता येणार नाही हे काँग्रेसने जाणले आणि त्यामुळे मोदींना बदनाम करायचं, त्यांच्या विरोधात कट रचायचा, इथपर्यंत काँग्रेस खाली आलेली आहे, इथपर्यंत काँग्रेस खाली आलेली आहे. आणि पण म्हणतात ना की ज्याच्या सोबत सत्य असतं त्याच्यासोबत ईश्वर असतो आणि जिथे ईश्वर असतो तिथे या राक्षसांचं काहीही चालत नाही. नेमकं तेच झालं, यांचं काहीही चाललं नाही. शिवसेनेच्या खासदारांच्या रूपाने, महिला खासदारांच्या रूपाने एक तारणहार मोदींना मिळाला आणि मोदी या महाभयंकर कटातून बचावले. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.